मित्रांनो, बिग बॉस मराठीचं हे पाचवं सीझन सध्या दणक्यात, शानदार, जबरदस्त आणि जिंदाबाद असं सुरू आहे. पण काल बिग बॉसने या खेळामध्ये एक ट्विस्ट आणला. एवढा जबरदस्त चांगला टी आर पी असून सुद्धा हा शो अगदी सत्तर दिवसातच गुंडाळला जाणार आहे. शंभर दिवस नव्हे तर सत्तर दिवसातच हा शो आटोपता घेतला जाणार आहे आणि येत्या सहा ऑक्टोबरला याचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. आता उरलेत फक्त चौदा दिवस. आता हा शो फिनालेकडे चाललाय, त्यामुळे आता बिग बॉसच्या घरातील सदस्यांच्या राशी कशा पद्धतीने आहेत, कोण जिंकू शकतो, कोणाच्या राशीमध्ये काय आहे, आता या सदस्यांच्या राशी हातावरच्या रेघा पाहिल्या जाणार आहेत की कोण जिंकू शकतं आणि कोणाच्या हातामध्ये बिग बॉसची ट्रॉफी येणार. तर राशी सांगणार एक व्यक्तिमत्व म्हणजेच शरद उपाध्याय हे बिग बॉसच्या घरामध्ये लवकरच येणार आहेत. कलर्स मराठीने एक नुकतीच पोस्ट शेअर केली होती, त्याच्यामध्ये शरद उपाध्याय हे बिग बॉसच्या घरामध्ये लवकरच जाणार आहेत अशी त्यांनी पोस्ट केली होती, परंतु काही मिनिटातच त्याने ती डिलीट केली. आता माहिती नाही काय होईल, परंतु बिग बॉसच्या घरामध्ये राशी चक्र आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. आता शरद उपाध्याय या दोन तीन दिवसात येतात की भाऊच्या धक्क्यावरती येतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. मला असं वाटतं की भाऊच्या धक्क्यावर कदाचित ते येऊ शकतात. काय वाटतं, कोणाच्या हातामध्ये कोणाच्या राशीमध्ये बिग बॉसची ट्रॉफी लिहिली गेली हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.